Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अखंड राज्यातील मानवतेचे हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. डोळ्यांदेखत मुलाचा मृत्यू पाहणाऱ्या अधिकाऱ्याचा देखील अंत झालाय. लाडक्या लेकाच्या धक्क्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने एका आदर्श व्यक्तिमत्वाचा देखील दुर्दैवी अंत झालाय. विट्याचे सुपुत्र आणि मुंबई येथे कार्यरत असणारे वित्त व लेखा अधिकारी विनायक फासे यांचे निधन झालंय. आधी मुलगा आणि लगेच पित्याचा झालेला दुर्दैवी अंत पाहून खानापूर तालुका अक्षरशः सुन्न झालाय. विटा नगरीचे सुपुत्र, दिलखुलास आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व, तसेच वसई विरार महानगरपालिका मुंबई येथे वित्त व लेखा अधिकारी म्हणून कार्यरत असणारे विनायक सुरेश फासे यांच्या कुटुंबियांवर नियतीने घातलेल्या घाल्याने परिसर अक्षरशः सुन्न झाला आहे. 15 ऑगस्ट आणि पुढे शनिवार रविवारची सुट्टी असल्याने वित्त व लेखा अधिकारी विनायक फासे हे आपल्या पत्नी आणि दोन मुलांसोबत रत्नागिरी येथे फिरायला गेले होते. त्यानुसार शनिवार 17 ऑगस्ट रोजी फासे कुटुंबीय गणपतीपुळेजवळ असणाऱ्या आरेवारे बीच येथे पोहोचले. यावेळी विनायक फासे आणि त्यांचे कुटुंबीय समुद्राच्या केवळ गुडघाभर पाण्यात गेले असता अचानक मोठी लाट आली आणि विनायक फासे यांचा मुलगा सिद्धार्थ फासे हा पाण्यात पडला आणि त्याच्या नाकातोंडात पाणी गेले. यावेळी विनायक फासे यांच्यासह बाजूला असणाऱ्या रक्षकांनी सिद्धार्थ फासे याला पाण्यातून बाहेर काढले. नाकातोंडात पाणी गेलेला सिद्धार्थ हा बेशुद्ध अवस्थेत होता. यानंतर विनायक फासे यांच्यासह नागरिकांनी सिद्धार्थ फासे याला तातडीने रत्नागिरी येथील रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच सिद्धार्थ मृत झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. अत्यंत हुशार आणि कष्टाळू असणाऱ्या सिद्धार्थ फासे याने नुकतीच 12वीची परीक्षा देऊन 12वीमध्ये 89% गुण मिळवून पुणे येथील MIT कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतला होता. परंतु आपला लाडका सिद्धार्थ आपल्या डोळ्यादेखत पाण्यात बुडून मृत झाल्याने अधिकारी विनायक फासे आणि त्यांच्या कुटुंबियांवर काय परिस्थिती ओढावली असेल याची कल्पना प्रत्येक व्यक्ती करू शकते. 17 ऑगस्ट रोजी सिद्धार्थच्या मृतदेहाचे रत्नागिरी येथे शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ फासे याच्यावर विटा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या लाडक्या लेकाला अग्नी देताना विनायक फासे यांचे हात थरथरत होते, तर हृदयात यातनांचा अक्षरशः जाळ झाला होता.
काळजावर मोठा आघात करणाऱ्या या दुर्दैवी क्षणाचा विनायक फासे यांनी सामना करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या लाडक्या सिद्धार्थचा डोळ्यांदेखत झालेला अंत विनायक फासे यांना कदाचित स्वस्थ बसू देत नव्हता. लाडक्या लेकराला दहन देऊन 12 तास उलटले नाहीत तोपर्यंत, अर्थात 18 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास अधिकारी विनायक फासे यांना हृदयविकाराचा मोठा झटका आला. यानंतर फासे यांना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास विनायक फासे यांनी अखेरचा श्वास घेतला आणि फासे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. या दोन्ही दुर्दैवी घटनांची माहिती मिळताच खानापूर तालुक्यावर देखील मोठी शोककळा पसरली असून नियतीचा हा डाव पाहून परिसर अक्षरशः शून्य झाला आहे. विटा शहरासाठी झटणारा, गोरगरिबांना नेहमी मदत करणारा, प्रत्येक हनुमान जयंती दिवशी तब्बल 5000 लोकांना महाप्रसाद देणारा एक आध्यात्मिक माणूस काळाच्या पडद्याआड गेला. अत्यंत नम्र आणि लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारा एक आदर्श अधिकारी, एक दिलदार व्यक्ती, एक दिलदार विटेकर तसेच विटेकरांचा लाडका सिद्धार्थ बघता बघता दोघेही नियतीच्या जाळ्यात अडकून पंचतत्वात विलीन झाले. Geo Marathi परिवाराकडून या पिता पुत्रांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि कैलासवासी विनायक फासे यांच्या पश्चात असणारी त्यांची पत्नी, 12 वर्षीय मुलगी आणि आई वडील यांना परमेश्वर या मोठ्या धक्क्यातून सावरण्याची शक्ती देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Geo Marathi, ते धडक ते धडक.